शास्त्रीनगर परिसरातील शास्त्रीनगरपासून ते भगतसिंग चौक ते 2 नंबर ST स्टँडकडे जाणारा रस्ता असा एकूण 43,15,000 रुपये रस्ते कामाचा शुभारंभ काल खासदार प्रणितीताई शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. दरम्यान यावेळी JB social ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष वाहिद बिजापुरे, रमेश कॅरमकोंडा, अंबादास कॅरमकोंडा, डॉक्टर दासरी, कृष्णा माशन, पीर अहमद कुरेशी, शिवलाल इराबत्ती, राजू इगे यांच्यासह खासदार प्रणिती शिंदे यांची प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थिती होती. यावेळी खासदार प्रणिती शिंदे यांनी शास्त्रीनगर परिसरातील नागरिकांच्या हस्ते नारळ फोडून सदरील 43 लाखांच्या रस्ते कामाचा शुभारंभ केला. दरम्यान यावेळी खासदार प्रणिती शिंदे बोलताना म्हणाल्या, राजकारणात कधीही जात आणू नये आणि आपण जे काम करतो त्याला मतदान करावे. जो जातीपातीचे राजकारण करतो त्याला त्याची जागा दाखवावी. इतकेच नव्हे तर तुम्ही मला मी आमदार असताना 3 वेळा आमदार म्हणून निवडून आणून आशीर्वाद दिलात. आता मी तुमच्यामुळेच खासदार झाले. मी तुम्हा सर्वांना ओळखते आणि तुम्ही देखील मला ओळखताय. तुमचा आशीर्वाद माझ्यासोबत आहे आणि तुमचं काम सदैव मी करत राहीन, असं यावेळी बोलताना खासदार प्रणिती शिंदे म्हणाल्या.
एवढीच तुम्हाला विनंती करते, जरा जास्त बोलले. तरुण मुलांना पण तुम्ही आया, हे तरुण मुलं सगळे व्हॉट्सअप बघतात आणि त्या नादात जातात. ते व्हॉट्सअप तर सर्वात वाईट गोष्ट आहे. त्याच्यावर फक्त लोकांची भांडणं लावतात आणि जसं मी म्हणाली, कट्टरतेचं विष पेरतात, विष. ह्यांनी असं आहे, त्यांनी तसं आहे, ही जत्रा ह्यांचीच आहे, ती जत्रा अरे काय लावलंय काय आपल्या सोना. गड्ड्यावर सगळे जातात, आपण कोण नाही जात गड्ड्यावर? सगळे घेऊन जातो. मी पण जाते गड्ड्यावर, सगळे. आणि का गड्डा सगळ्यांचा आहे, गड्डा सगळ्यांचा आहे, सोलापूर सगळ्यांचा आहे. कोणाचा इकडे हक्क नाही आहे ह्यांचाच आहे आणि त्यांचाच आहे. अरे.
पण भी ये नगर सेवक नहीं रहते भी ताई काम करे, ये अपनी नसीब है. क्योंकि ताई की जो गरीब बस्ती है, झोपड़पट्टी एरिया है, जो हमारे माँ बहने फूल के यहाँ पे रहते हैं, हमारे माँ बहने बोलते कि यहाँ पे बीड़ी बनाते हैं, ताई को नहीं देके जाता हो, तो ताई ने इतनी बड़ी 43 लाख रुपए की निधि रोड बना रहे हैं, तो अपनी बहुत नसीब वाले अपन. क्योंकि शास्त्री नगर में भी चाचा आपको मालूम है, आप मस्जिद के यहाँ पर पीर मामो अपने बड़ी मस्जिद में पूरे गली में पूरे दुकानदार में पानी जाता था, तो ताई ने तुरंत आके यहाँ पे मंदिर को भी लोग हमारे जाते हैं या पूजा के लिए जाते हैं या नमाज के लिए जाते हैं.